नमस्कार शेतकरी मित्रांनो, विघ्नहर्ता ॲग्रोमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण फळगा फळबागांसाठी स्पेशल जे काय ते व्हर्टिकल ब्लोअर घेऊन आलेलो आहे. आतापर्यंत लोक जे आहेत फॅनवाल्या ब्लोअरचा वापर करत होते, पण आपण व्हर्टिकल ब्लोअर आणलं. यामुळे काय होतं, आपल्या पाण्याची बचत होणार आहे, वेळेची बचत होणार आहे. त्यानंतर जे काय आपल्या औषधांची नासाडी होत होते हवेत, जे काय काय होतं बागामध्ये जास्त पंधरा ते वीस फुटांचा पट्टा असला तर हवेनं पाणी उडून जायचं. तर यामध्ये तुम्हाला नोजल जे आहे आपण दिलेलं ते पी एम टी कंपनी दिले, याच्यामध्ये प्रेशर ॲडजस्टमेंट करता येतो. म्हणजे हवा असली तरी आपला प्रेशर पूर्णपणे झाडामध्ये जातो आणि व्यवस्थितरित्या जे काय ते फवारणी होते. त्यानंतर नोजलची ॲडजस्टमेंट करता येते. आता सध्या दोन फुटावरती नोजल फिट केले, अडीच वरती करू शकता, तीन वरती करू शकता. हा जो काम आहे तुम्ही वरती टाकू शकता, कमी करू शकता. त्यानंतर नोजल यामध्ये कोणताही नोजल तुम्ही फिट करू शकता किंवा टाकू शकता. त्यानंतर आपण यामध्ये ऑटो रिवाइंडिंग सिस्टीम दिलेली आहे. म्हणजे जैन कंपनीचा जो काही पाईप आहे हा पाईप आपण पॅन्डल दाबल्यानंतर पूर्णपणे जो आहे तो आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने यामध्ये जमा करतो. इथं पॅन्डल सिस्टीम दिलेली आहे. हे पॅन्डल प्रेस केल्यानंतर तुमचा जो काही पूर्ण पाईप आहे शंभर मीटर पाईप पूर्ण ट्रॅक्टरच्या सहाय्याने यामध्ये फिट होतो. त्यानंतर आपण यामध्ये तीनशे लिटर टँक दिली आहे, त्या टँकला ट्यूब लेवल दिली आहे. त्यानंतर इथं गोदावरी कंपनीचा आपण यामध्ये मिक्सर देतो, म्हणजे जेणेकरून पूर्णपणे जे औषध देतं मिक्स करण्याचं काम तुमच्या याच्यामध्ये होतं. त्यानंतर आपण इथं एक आपल्या विघ्नहर्ता ॲग्रोचा ब्रँडिंग केलेला फिल्टर आपण यामध्ये वापरतो. हा फिल्टर पण आपण देतो जेणेकरून पाणी साफ होऊन तुमचं नोजल वगैरे चॉकअप होत नाही. त्यानंतर नटराज कंपनीचा जो एस टी पी पंप आहे साठ एल पी एमचा आपण यावरती एस टी पी पंप देतो, जेणेकरून काय होतं तुम्ही यावरती ॲट ए टाइम चार किंवा पाच नोजल वापरू शकता किंवा सहा नोजल वापरू शकतात. यावरती सिंगल नोजल वापरायचं असेल ते पण वापरू शकतात. त्यानंतर यामध्ये आपण एक नटराज कंपनीचं जे काय ऑटो फिलर देतो, जेणेकरून काय होतं टँक भरण्यासाठी तुम्हाला अडचण येत असेल, शेततळ्यात पाणी असेल, विहिरीत पाणी असेल तर पंधरा फुटावरून तुमचा खालून खेचून पाणी यामध्ये टँकमध्ये भरतो. सव्वा इंची पाणी चालतं, तीनशे लिटर भरण्यासाठी दोन ते अडीच मिनिटं लागतात. अशी सिस्टीम आपण यामध्ये देतो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण याचा प्रॅक्टिकल डेमो घेऊ, म्हणजे तुम्हाला हे नोजल फिरतात कसे, याची ॲडजस्टमेंट कशी आहे आपण यावरती बघू शकतो. तर जे काय आहे आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण यावरती याला फिरवतो, यामध्ये जे काय ॲडजस्टमेंट आहे यावरती चालू करतो. त्यानंतर आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो, हा चालू झालेला आहे नोजल. यामध्ये आपण जे काही गन नोजल वापरले, पीएमटीचं नोजल वापरले, यामध्ये जो काही प्रेशर चालतोय हा प्रेशर आपण यावरती ॲडजस्ट करू शकतो. तुम्ही बघू शकता जे काही धारीचा प्रेशर आहे हा प्रेशर करू शकतो. त्यानंतर आपल्याला जर का धुवा लागत असेल तर यावरती धुवा ॲडजस्ट होतो. आता पूर्णपणे धुवा ॲडजस्ट झाला आहे, म्हणजे तुमची जशी बागाची ॲडजस्टमेंट येईल, दहा फूट असेल, पंधरा फूट असेल, त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये ॲडजस्टमेंट करू शकता. जे काही नोजल आहे, नोजलची हाईट, त्यानंतर प्रेशर तुमचा, या ही कॅपचा वापर केला तर तुमचा काय होतं धुवा तयार होतो. अशा ॲडजस्टमेंट आपण यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर जर का आपल्याला खाली वरती करण्याचा स्पीड जर का कव्हर करत असेल तर आपण इथे एक नट बोल्ट दिला आहे. हा जर का हाईट करून तुम्ही उंची किती कव्हर करायची यावरती तुम्ही करू शकता, किंवा लेवल ग्राउंड लेवल किती ठेवायची करू शकता, किंवा हायड्रोलिक वरती पण तुम्ही याची जी काय उंची आहे ती कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण जे काय आहे ते वरती दोन नोजल बसवले आहे. शेतकऱ्याचा जो बाग आहे तो पंधरा फुटाचा बाग आहे. तर काय होतं सध्या झाडं आठ फुटाचे झालेले आहे, त्यामुळे आपण वरती नोजल दिलेले आहे. हे नोजल आपण वरती फिट करू शकतो किंवा यामध्ये दुसरे दोन नोजल ऍड केले तरी पिस्टनला प्रॉब्लेम येणार नाही, फुल प्रेशर चालेल. अशा प्रकारे आपला विघ्नहर्ता ॲग्रोमध्ये हे जे काही मशीन बनवलेले आहे. शेतकरी मित्रांनो, जर का मशीन आवडलं असेल तर नक्की विघ्नहर्ता ॲग्रोला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि एकदा अवश्य आमच्या विघ्नहर्ता ॲग्रोला भेट द्या. धन्यवाद.